अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीसमध्ये अतिशय महत्त्वाचे असे मी काही रामबाण उपाय सांगणार आहे. हे रामबाण उपाय जे आहेत ते आपल्या अडकलेले पैसे असतील, उसने दिलेले पैसे आपल्याला प परत मिळत नसतील, पगार असेल, पैशाची रेमेडी असेल, आरोग्य असेल किंवा आपल्या चंद्रामुळे ओव्हरथिंक आपण होतो, अशा सगळ्यासाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे उपाय, नक्की उपाय करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता बघा, कुंडलीतील नवव्या ग्रहाशी संबंधित असणारा गोष्टी आहेत. आता यासाठी अमावस्येला आपल्याला काय करायचं आहे, कुंडलीमध्ये नववा ग्रह जर तुमचा संबंधित असेल तर आपल्याला अमावस्येला पौर्णिमेला त्रास होतो आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये पितृंचे दोष लागतात आणि पितृंचे दोष लागल्यामुळं आपल्या घरामध्ये अडचणी येत असतात. तर पितृंचे दोष दूर करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये काळे तीळ थोडे चिमूटभर टाकायचे आणि ते तांब्या घेऊन तुम्ही घराच्या अंगणामध्ये जा, टेरेसवर जा आणि पितृंना समर्पित पाणी अर्पण करायचं. पितृंचं नाव घ्यायचं आणि पितृंना हे पाणी तुम्ही पितृंना सांगून अर्पण करायचं. यामुळे तुमच्या कुंडलीतील नववा जो ग्रह आहे तो तुमच्या वडिलांचा, पितरांचा असतो. यामुळे फायनान्शियल अडचणी दूर होतात. आणि त्याबरोबर रात्री झोपताना काय करायचं, किचन कट्ट्यावरती किचन ओटा असतो त्यावरती एक तांब्याचा तांब्या भरून तुम्ही ठेवायचा. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या आंघोळ करायची नाही, चूळ भरायची नाही, काय नाही, उठल्या उठल्या तो किचन ओट्यावरचा तांब्या घ्यायचा आणि तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचा आणि तो तुम्ही अंगणामध्ये शिंपडायचा. त्यामुळं तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतील आणि तुमचे फायनान्शियल प्रॉब्लेम जे आहेत, अडकलेले पैसे असतील, उसने दिलेले पैसे असतील, पितृंचा दोष असेल, हे सगळं दूर होईल. त्यानंतर बघा, आरोग्यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वाचा उपाय, पोट दुखतं, डोकं दुखतं, कंबर दुखते, छोटे छोटे आजार असतात. मग आज आपलं काय असतं, उद्या आपलं काय असतं, मग घरातले म्हणतात आज आज हिचं काय चालू आहे, आज डोकं दुखतं हिचं, उद्या काय कंबर दुखते हिची, हिचं रोजच काय चालू आहे. ह्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे मोठमोठे जे आजार आहेत त्यासाठी तुम्हाला जे औषध घेता त्या औषधाबरोबर ह्या मंत्राचा उपयोग व्हावा, हे औषध आपल्या शरीराला लागू व्हावं म्हणून हा तुम्हाला दररोज सकाळी धन्वंतरी मंत्र ऐकायचा आहे. हा धन्वंतरी मंत्र तुम्ही ऐकत असताना काय करायचं, शांत यूट्यूबला लावायचं, आणि तुम्ही हा मंत्र ऐकायचा. काम करतोय किचनमध्ये, देवघरात, इकडे मुलांचा डबा भरतोय, असं करत हा धन्वंतरी मंत्र ऐकायचा नाही. शांत पाच मिनटं बसायचं, धन्वंतरी मंत्र ऐकायचा आणि एक धन्वंतरीचा फोटो तुम्ही ईशान्य कोपऱ्यात, घराच्या मुख्य घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुम्ही हा धन्वंतरीचा फोटो चिटकवायचा. त्यामुळं तुमच्या आयुष्यातले आरोग्याचे जे प्रॉब्लेम आहेत ते दूर होतील. त्यानंतर बघा <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे पी सी ओ डीचे प्रश्न असतील, स्त्रियांचे अतिशय महत्त्वाचा स्त्रियांसाठी हा उपाय पी सी ओ डी असेल, त्यानंतर बघा इनरेग्युलर मेडिटेशन सायकल असेल, पिरियड साईडचे प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही दररोज ऐकायचा आणि म्हणायचा आहे. कणिका परमेश्वरी मंत्र असा हा मंत्र आहे. हा मंत्र ऐकल्याने तुम्हाला पी सी ओ डीचे प्रॉब्लेम दूर होतील आणि हा औषधाबरोबर मंत्र तुमच्या शरीराला औषध लागू करेल. त्यानंतर बघा आपल्याला कोणाची तरी सही घ्यायची, कुठेतरी एखादी सही आपल्याला लागत असते, मामलेदार ऑफिस असेल, चावडी असेल, प्रिन्सिपल असेल, शाळेत असेल, इतर ठिकाणी एखादी सही घ्यायची आणि ती सही तुम्हाला दोन मिनिटाचं काम असतं, पण महिना महिना ते लोकं तुम्हाला त्रास देतात, ती सही देत नाही. कारण आपल्यासोबत हे घडतं सुद्धा. का घडतं तर शनी आपल्या पहिल्या, सातव्या, चौथ्या, दहाव्या घरामध्ये असेल तर हे प्रॉब्लेम घडत असतात. मग रोज संध्याकाळी एकवीस वेळा शनी गायत्री मंत्र म्हणायचा. आता हा शनी गायत्री मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, पण तुम्हाला सांगते, ओम काकध्वजाय विद्महे खडग हस्ताय धीमही तन्नो मंद प्रचोदयात. हा मंत्र दररोज एकवीस वेळा संध्याकाळी मनापासून म्हणा. बघा तुमचे कुठल्याही सया अडकणार नाहीत. अडकलेल्या स म्हणजे कुठे गेला तर तुमचं पटकन काम होईल. त्यानंतर बघा रिलेशन ओव्हर थिंकिंग म्हणजे बघा आपल्याला एखाद्यानं कुणीतरी काहीतरी बोललं, तू अशीच आहेस, तुझा चेहराच असा आहे, तू सावळीच आहेस, तुझे केसच असे आहेस, तुझे कपडेच असे आहेत, किंवा नवरा एखादी चेष्टेत गोष्ट बोलतो, त्यावेळेला आपण ओव्हर थिंकिंग होतो, आपल्या मनाला ती गोष्ट लागते आणि म्हणणारी व्यक्ती विसरून जाते. त्यावेळेला काय करायचं, एक लाल कापड घ्यायचं, लाल कापडामध्ये एवढी चि एक मूठभर बडीशोप घ्यायची, बडीशोप ती लाल कापडमध्ये बांधायची आणि झोपताना आपल्या रात्री उशीखाली ठेवायची. एकवीस दिवसानं, प्रत्येक एकवीस दिवसानं ही बडीशोप बदलायची. बांधलेली बडीशोप एखाद्या झाडाखाली टाकायची, दुसरी बडीशोप त्या लाल कापडमध्ये बांधायची, कापड तेच वापरला तरी चालेल. असं तुम्ही सलग करा, तुम्हाला रिलेशन्स ओव्हरथिंक होणार नाही आहे, तुमच्या मनाला कोणती गोष्ट लागणार नाही. त्यानंतर बघा बऱ्याचदा आपल्याला ह्या गोष्टी पौर्णिमा अमावस्याला घडत असतात, त्यामुळे हा उपाय नक्की करा.
बोनस रेमेडी तुम्हाला सांगते, अतिशय बोनस या रेमेडीतून तुम्हाला मिळणार आहे. तर काय करायचं, तुम्हाला प्रॉब्लेम येतात, सतत प्रॉब्लेम येतात आणि बाहेर आपल्या काही ना काही आपल्याला प्रॉब्लेम सतत येतात. तर काय करायचं बघा, पूर्वी लोकं म्हणायची बाहेर जाताना मोकळ्या हातानं जाऊ नये, एखाद्या वस्तू आपल्याबरोबर असावी. आजही मी तुम्हाला सांगते, बाहेर जाताना कधीच तुम्ही मोकळ्या हातानं जाऊ नका, नेहमी पर्स पर्समध्ये पाच पन्नास रुपये ठेवत जा. त्याच पद्धतीनं तुम्ही ज्यावेळेला बाहेरून कुठून येता त्यावेळेला एखादी वस्तू तुम्ही एखादं चॉकलेट आणा, बिस्किट आणा, खाऊचं पान आणा, काहीही गोष्ट खरेदी करून तुम्ही किंवा बाहेरून घेऊन यायचे, मोकळ्या हातानं कधीच यायचं नाही. त्यानंतर बघा, वास्तूची रेमेडी, वास्तुदोष, ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात त्या वास्तुदोषामुळं घडत असतात. आता कमी नॉलेज असणारी एखादी व्यक्ती असते, त्याचं स्किल नसतं तरी ती पुढं जाते आणि तुम्हाला नॉलेज खूप आहे, तुमचं स्किल खूप आहे, पण तुम्हाला म्हणावं तसं प्रगती होत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपला बुध जो आहे तो आपल्या कुंडलीतील बुध अकराव्या किंवा आठव्या घरात असेल तर हा प्रॉब्लेम होतो. तर हा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची रेमेडी आहे. बघा, तुमचं स्किल असून, तुमचे नॉलेज असून तुम्ही मागं पडताय आणि ज्यांचं स्किल नाही, ज्यांचं नॉलेज नाही ती व्यक्ती पुढं जाते. मग तुमचं स्किल आहे, नॉलेज आहे, तर तुम्हाला त्यासाठी तुमची प्रगती होण्यासाठी काय करायचं आहे, एक तांब्याचा नवीन तांब्या घ्यायचा, त्यामध्ये संपूर्ण भरून हिरवे मूग घालायचे, पूर्ण काटोकाट मूग भरायचे हिरवे, आणि त्यावरती तांब्याचीच डिश झाकायची आणि मंगळवारी रात्री हा उपाय करायचा. रात्री तुम्ही देवघरात ठेवायचं, बुधवारी दिवसभर ठेवायचं, बुधवारी संध्याकाळी तुम्ही काय करायचं, हा तांब्या झाकणसह मुगासह घेऊन जायचा एखाद्या अशा सुनसान जागी जिथे कोणी तुम्हाला बघणार नाही अशा ठिकाणी एक खड्डं काढायचं आणि त्या खड्ड्यामध्ये हा तांब्या पुरायचा आणि झाकून यायचं. त्यामुळं तुम्हाला तुमच्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम आहेत ते सगळे दूर होतील आणि तुम्हाला तुमचं स्किल वाढेल, तुमचं नॉलेज वाढेल, तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा मिळेल. हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते सगळे तुम्ही करा. तुमच्या ज्या पैशाच्या अडचणी आहेत, उसने दिलेले अडकलेले पैसे कुठे गुंतवलेले असतील, ओव्हर थिंकिंग होत असेल, घरामध्ये अडचणी असतील, पितृदोष असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या दूर होतील. नक्की हे उपाय करा. मंत्र पी सी ओ डीसाठी जो आहे तो स्त्रियांनी नक्की करा. बघा, सलग म्हणायचं, विश्वासानं म्हणायचं, श्रद्धेनं म्हणायचं, तुम्हाला त्याचा फायदा होईल. पी सी ओ डीसाठी मंत्र जो आहे तो मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. कणिका परमेश्वरी मंत्र, कणिका परमेश्वरी एवढंच तुम्हाला म्हणायचं आहे. तुमचे सगळे पी सी ओ डीचे सुद्धा प्रश्न सुटतील, तुमचे आरोग्याचे प्रश्न सुटतील. आरोग्यासाठी धन्वंतरी मंत्र नक्की रोज ऐका. पितृंसाठी सुद्धा दररोज सकाळी तुम्ही न चुकता काळे तीळ तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन घाला, पितृंचं नाव घेऊन. तुम्हाला बघा त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आहे. उपाय नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा थोडके करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. हे अतिशय प्रभावी दोन हजार सव्वीसचे उपाय आहेत, नक्की करा. रामबाण उपाय म्हणायला हरकत नाही. सगळ्यांनी करा आणि सगळ्यांनी स्वतःचा फायदा करून घ्या. श्री स्वामी समर्थ.